Ahilyanagar जिल्ह्यातील पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या जिल्ह्याअंतर्गत बदलीचे आदेश काढण्यात आलेत. नगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील नऊ पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांचे आदेश काढले. यात सहा पोलीस निरीक्षक, तीन सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक घारगे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर जिल्हा अंतर्गत बदल्यांची ही पहिलीच प्रक्रिया राबवली असून त्याआधी जिल्ह्यातील पोलीस जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया पूर्ण झाली होती. नुकत्याच झालेल्या जिल्हा अंतर्गत बदल्यांमध्ये पाथर्डीचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांची शेवगाव येथे नियुक्ती करण्यात आली आहे. तर पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांची नियंत्रण कक्षातून कर्जत येथे नियुक्ती झाली. पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांची श्रीराम येथून यांची श्रीरामपूर येथून जामखेडला नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांची घारगाव येथून पाथर्डी येथे नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार नियंत्रण कक्ष येथून कोपरगावला, तर अरुण धनवडे नियंत्रण कक्ष येथून श्रीरामपूर येथे, तसेच हेमंत थोरात यांची स्थानिक गुन्हे शाखा येथून घारगाव येथे नियुक्ती झाली आहे. तर विजय झंजाड यांची खर्डा येथून मिरजगावला नियुक्ती झाली. उज्ज्वलसिंह नवलसिंह राजपूत यांची तोफखाना येथून खर्डा येथे बदली करण्यात आली आहे. तर जामखेड येथील पोलीस निरीक्षक महेश पाटील यांची जामखेड ठाणे येथे बदली करण्यात आली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.